आशीर्वाद लागल बाबू तुमचे मुलाला, एक दोन पैसा द्याओ या भिकाऱ्याला. आशीर्वाद लागल बाबू तुमचे मुलाला, काहीतरी खायला द्या भिकाऱ्याला. ओ बाई, काही शिळं पाका असेल द्या या भिकाऱ्याला. ओ सकाळचा जेवेल नाही मी, खूप भूक लागली. अरे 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 देवा, आशीर्वाद लागल बाबू तुमचे बोलाला, एक दोन पैसा द्याओ या भिकाऱ्याला. चला या या मध्ये या,
हो हो येतो ना.
बसा बसा आरामशीर बसा. बरं मॅडम, मी काय म्हणतो, तुमचा हिशोब आता बघून घेऊ.
हा.
हा, आता पैसे घेऊनच आले असाल ना तुम्ही?
हो हो
एक लाख घेऊन तुम्हाला एक वर्ष झाले जवळजवळ. हा, त्याचं व्याज वगैरे सगळं आहेत ना, ते एक लाख आणि वीस हजार रुपये झाले.
हं. हा.
बरं, किती आणले तुम्ही आता मग? आणि घेताना तुम्ही बोलले होते का मी एक खट्टी घेऊन चालले आणि एक खट्टी देऊ, वीस हजार रुपये व्याज झालं, देऊन टाकत.
बर.
काही चेकबुक आणलं का कॅश देऊ राहिले?
अहो मीच तुमच्याकडे पैसे घ्यायला आली होती सावकार साहेब.
हा, पैसे घ्यायला आली होती.
मग
हा कुठला व्यवहार आहे?
बघ घ्या थोडस समजून.
काय म्हणतात तुम्ही? मला समजून घ्या म्हणतात. अहो मॅडम, मी तुम्हाला समजून घेतलं म्हणूनच एक लाख रुपये कर्ज दिलं ना. हा,
काय करता मग आता?
काय करता म्हणजे?
घ्या थोडंफार समजून, असं माझं म्हणणं होतं. असं द्या थोडंसं काहीतरी आता, तुमच्याच भरोश्यावर आहे आम्ही.
अहो तुमचं ते झालं, मी भरोश्यावर तुम्हाला आहे ना एक लाख रुपये दिले, तुम्ही आता भरोश्यावर आहे ना एक लाख वीस हजार रुपये द्या कोणत्याही परिस्थितीत. मला असं वाटलं होतं तुम्हाला पाहिल्याबरोबर मला थोडासा आनंद वाटला की मॅडम आली गाडी आता पैसे घेऊन, आणि तुम्ही परत कर्ज मागू राहिले माझ्याकडं.
अहो पोराचं आहे ना ऍक्सिडेंट झालेला आहे, पोराला दवाखान्यात पैसे लागताय नाही.
ओ मॅडम, मी धंदा करायला बसेले, तुमचं घर ना ऐकायला बसेल ना, इथं काही बी समस्या सांगू राहिले, पोरग दवाखान्यात ऍडमिट केलं आणि हे आलं.
हा.
मला आहे ना माझी रक्कम आहे ना संध्याकाळपर्यंत पाहिजे, एक लाख वीस हजार रुपये, समजलं का?
अहो सावकार साहेब थोडस घ्या ना समजून, घ्या समजून घ्या पदरात भाऊ तुमच्याच, आम्ही तुमच्याच पदरात राहणार आहे.
हा, काय समजून घेतात? अहो घेतलं ना पदरात, एक लाख रुपये दिले म्हणजे पदरात घेतलं सारखंच आहे. हा हा, नाही जमणार अजिबात नाही, आम्ही धंदा करायला बसेले.
एवढं भाडं द्या, आ- पुरत नाही गद्दारी करणार.
मॅडम, तुमच्यासारखे आहे ना दोन चार लोक येऊन आणि मला आहे ना दोन चार लाखाला पाणी लावून गेले अक्षरशः, माहितीये का?
हा.
घ्या बा एवढं बार समजून तुम्ही आम्हाला.
अहो काय समजून घ्या समजून घ्या, घडी घडी तुम्ही तेच लावलं. तुम्ही माझ्या पैशाची आहे ना संध्याकाळपर्यंत आहे ना तजवीज करा. मला संध्याकाळपर्यंत एक लाख वीस हजार रुपये पाहिजे म्हणजे पाहिजे, नाही तर मी पुढचं पाऊल उचलील. माझे काय काय येणे ढवळे झाले का? किती वर्षापासून मी धंदा करतोय, समजलं का? मला जास्त बोलायला लावू नका तुम्ही, आणि निघा आता, येऊ शकता तुम्ही.
अहो सावकार घ्या समजून नाही का, एखादं गिराईक असं
म्हणजे काय? अहो तुम्ही असं कोड्यात का बोलतात? एखादं गिऱ्हाईक असं काय? मला सगळे गिऱ्हाईक सारखे, मला पैसा हवाय, पैसा फक्त. ही समस्या आणि एखादं गिऱ्हाईक असं समजा नाही, मी सगळ्यांना सारखाच न्याय देतो असतो, सगळ्यांना सारखंच टक्केवारी लागलेली आहे माझ्याकडनं, समजलं का?
बे
जास्त वेळ घेऊ नका माझा मला. या तुम्ही, या म्हणजे संध्याकाळ पैसे घेऊन या. या शब्दाचा अर्थ कळला ना?
ऍडजस्ट करा ना काहीतरी साहेब, सावकार साहेब ऍडजस्ट करा काहीतरी माझ्यासाठी.
माझ्याकडनं आहे ना काहीच ऍडजस्ट होणार नाही, कळलं?
हां
कळलं ना? या या म्हणजे पैसे घेऊन या. हा आता आहे ना संध्याकाळपर्यंत तिची वाट बघतो. आले संध्याकाळपर्यंत पैसे तर ठीक, नाही तर ना मला पुढचं पाऊल उचलावं लागेल आता. अहो रक्कम थोडी आहे का? एक लाख वीस हजार रुपये आहेत ना. हं, कमवायला किती नेट लागतं त्याच्यासाठी. ठीक.
हा सावकार बेले ताईट दिसून राहिला, काहीतरी गोळून काढावं लागतील.
अरे बापरे, एवढ्या लोकांचं येणं म्हटल्यावर अवघड झालं सगळं. देत राहिलो मी, कठीण आहे रे बाबा. अरे बापरे.
हो सावकार साहेब, तुमच्या हात जोडते, पाया पडते, द्या बा काहीतरी करा काहीतरी एवढ्या वेळेस.
का? अहो तुम्हाला एकदा सांगितलं ना मी.
काय करता तुमच्याशिवाय आहे का तरी कोण आम्हाला? कोण आहे तुमच्याशिवाय कोण आहे सांगा बरं तुम्ही.
बसा बसा बसा, सर का थोडं मागं बस. बाई अहो तुम्हाला आता पाच मिनिटापूर्वी मी किती समजून सांगितलं. मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, माझी रक्कम मला संध्याकाळपर्यंत आणून द्या. तुम्ही दोन मिनिटामध्ये बाहेर गेल्या आणि परत आल्या. ओ मॅडम, तुम्हाला येडाबिडा वाटलो का मी? हा, तुम्हाला वाटलं काय विनावण्या केल्यावर पैसे भेटतील म्हणून? हा, गारका मारून परत तुम्ही आल्या. हा, उठा बरं तुम्ही. तुम्हाला मी काय सांगितलं होतं मागाशीच?
कळतं ना मराठी, कळतं ना माझं बोलणं? आणि मग मग आता काय किती वेळेस सांगायचं तुम्हाला एक गोष्ट? मला बाकीचं काही सांगू नका, विनवण्या करू नका. मला संध्याकाळपर्यंत माझे पैसे पाहिजेल म्हणजे पाहिजेल पाहिजेल, कळलं का? हा
सावकार करा मग काहीतरी नाही का?
अहो तुम्ही काय करू राहिले?
हा नाही काही नाही करत आहे असं.
काय नाही करत म्हणजे? हे योग्य नाही हं? हे बिलकुल पसंत नाही मला, अजिबात नाही.
तुमच्याशिवाय कोण आहे आम्हाला नाही का?
अहो काय बोलू राहिला तुम्ही यार? मी आहे ना पैशाला महत्व देणारा माणूस आहे. तुम्ही हे- हे- हे बाजूला हे करा बरं असं.
हा
हा असं आहेत ना, मला लय अनुभव आलेले आहे असे. अजिबात नाही, अजिबात नाही तर.
अहो सावकार या इकडे या, बसा तुम्ही इथं पहिले करू काही.
हम्म. अरे काय म्हणते मला काय सांग.
अहो मी तुमचीच आहे, घ्या समजून, मी तुमचीच आहे, घ्या पत्रात एवढ्या वेळेस.
हा
बसा तुम्ही, बसा पहिले बसा, एवढं वन वन नका करू, बसा तुम्ही.
हा का? अरे बापरे, बस ना, तू पण बस ना.
हा बसा तुम्ही, बसा. हा बसते मी पण. अहो तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही आहे का? मी तुमचीच आहे ना.
हे बा नाही आता आहे ना विश्वास अं, ठेवावाच लागणार आहे.
मग हं, हं, तेच म्हणते मग तुम्हाला मी.
तुझ्यावर विश्वास आहे, आता पैशावर अजिबात विश्वास नाही माझा.
नाही ना, हा, मग तुम्हाला तेच सांगते केव्हाच.
तुझ्यावर विश्वास आहे माझा. माझं बोलणं कळलं ना?
हा
तुझा जसा माझ्यावर विश्वास झाला ना, आता माझा पण तुझ्यावर विश्वास आहे, आहे म्हणजे आहे.
हा आहे हा असं हा.
हा आणि बरं आता आता पुढची ऍक्शन काय सांग.
काही नाही, मला फक्त पैसे द्या मग करू.
अरे पैसे किती, पन्नास का एक लाख देतो ना.
हां ठीक आहे चला.
हा?
हा हा
विश्वास म्हटल्यावर काय, मी मगाशी काय बोललो, पैशावर विश्वास आता अजिबात नाही. आता माझा विश्वास तुझ्यावर.
बरं बरं हा
ओके? हा आणि आता बोल, आता विश्वासाने बोलायचं, विश्वासाने वागायचं दोघांनी.
हं, पटलं ना माझ्यावर?
हो ये तुझ्यावर विश्वास म्हटल्यावर आता हो, आता आता बोल.
पटलं ना मग मला आहे ना पटकन पोरा पोराकडे जायचं दवाखान्यात नाही का?
हं.
मग मला आहे ना द्या ना मला लवकर थोडेसे पैसे.
पन्नास टाकू का लगेच ऑनलाईन टाकतो.
हां द्या.
तू आहे ना आता वेळ दौडू नको. हा चल मी लगेच टाकून देतो तुझ्या अकाउंटला पन्नास हजार.
बरं ठीक आहे. हो हां चला.
हा ओके, ये मग.
हो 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 चला.
हा परत भेटू आपण, परत परत भेटू आता. आता काहीच काळजी करू नको.
हां चला.
हं? का सोडायला येऊ दवाखान्यापर्यंत?
नाही नाही.
चल ना, पन्नास हजार टाकतो मी आणि बसून देतो तुला रिक्षामध्ये.
हां हो
हा चल, खोला दरवाजा, चल चल पटकन. इथे आहे ना चौफुलीवरून तुला रिक्षा पण भेटेल.
हा हो हां हो हो नक्की फोन करेल तुम्हाला मी.
हा आणि काही जर अडचण आली ना तर मला फोन कर. हा असं पैशाची अडचण येण्याची शक्यता आहे, डॉक्टर लोक काय परत पैसे मागण्याची शक्यता आहे.
हो हो चालेल. हो
हा तर मग मी तुझ्या अकाउंटला पैसे टाकत चला जाईल. हा ये मग, समोरून रिक्षा भेटेल तुला.
हो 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 बाय बाय.
हा ये मग, Bye bye.
माझ्या मनामध्ये आहे ना बऱ्याच दिवसापासून अशी इच्छा होती, पण भगवंताला काळजी. काम झालं आपलं आता कायमस्वरूपी. पैसे भरपूर कमवतो आपण, पण असं कमावणं त्याला भाग्य लागतं ना. जातो आता निवांत आहे. आला फोन तर तिला पैसे टाकीत चाला जाईल, बस. पैसे तर सगळं काही आहे ना हो. आता आराम करतो घरामध्ये मस्तपैकी.
हॅलो.
हा बोल ना.
हा, कुठे आहे सावकार तुम्ही?
हा बोल ना, घरीच आहे.
बरं ऐका ना मग, मी तुमच्या फ्लॅटवर आले होते ना,
हा बोल ना. हा हा त्या दिवशी पैसे मागायला ना.
मला तुमचं बेडरूम पण नाही आवडला आणि हॉल पण नाही आवडला. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे मला आहे ना फ्लॅटच नाही आवडला तुमचा.
नाही का?
नाही.
फक्त मीच आवडलो का?
हो.
हा हो, चांगली गोष्ट आहे.
हो.
बाय, शिर सलामत तो पगडी पचास, ही म्हणत माहिती आहे ना.
हां. हां, ते तर आहेच हो. हो.
मी आवडलो ना याला फार महत्व आहे.
हां, बरोबर.
बरं पुढं काय म्हणणे, बेडरूम आवडला नाही मला, हे नाही समजलं तुझं.
हां. अहो मी ना इकडं आपलं नाशिकमध्ये आहे ना, अ, पंचवटी भागात आहे ना, कमसे कम दीड कोटीचा बंगला आहे तो.
हा हा बरं बरं.
हां, तो बंगला आपल्याला एक कोटीपर्यंत देणार आहे ते.
अच्छा, म्हणजे दीड कोटीचा बंगला एक कोटीपर्यंत.
हां.
बरं मग काय म्हणणं आहे तुझं, म्हणजे काय डोक्यात विचार आहे? मोकळं मोकळं भाव.
मग घ्या, घेऊन देताय का तुम्ही ते एवढं?
अहो हे बा, आता तू माझी झाली ना, आहे की नाही?
हो, मी तुमचीच आहे. हो.
अहो तो यांनी काय बीबीचा मुकुरबा कोणी बांधला माहिती आहे ना तुला?
हो.
काय म्हणतात त्याला ते माहिती आहे ना?
ते आपल्याला काय म्हणतात ते, मला एवढं नाही आठवत हो, जाऊ द्या.
ते बाकीचं जाऊ दे, तू माझी झाली हे शंभर टक्के ना.
हा, हो.
हा मग दीड कोटी काय आणि एक कोटी काय, काय म्हणणं आहे तुझं बोल मग.
हो. तो बंगला आहे ना, तो माझ्या नावावर करून द्या तेवढा घेऊन.
हा अच्छा अच्छा. अहो तुझ्यासाठी आहे ना किती एक कोटीपर्यंत सुटेल का तो?
हम्म. हो.
ठीक आहे, हरकत नाही. डन डन म्हणजे डन, घेणार.
डन ना? बरं, हो ठीक आहे, चालेल मग द्या तेवढं घेऊन.
तुला आवडला ना तो एक कोटीचा बंगला?
हो, मला खूप आवडलाय तो.
आणि आता मी ज्या बंगल्यात राहतो, ज्या बेड याचा बेडरूमचा वापर करतो ते तुला आवडलं नाही ना?
हां.
ठीक आहे ठीक आहे. हे बा, आपल्या मनातल्या इच्छा आहे ना, पैसे खूप कमवतो मी आणि हरकत नाही, एवढ्या दोन चार दिवसामध्ये आहे ना बुक करून टाकतो एक कोटीचा बंगला.
बरं. हो हो, चालेल.
हा, आणि तिथं आपलं आयुष्य मस्त जोरात सुरू होईल.
हो. चालेल मग.
बरं, बाळाची तब्येत कशी आहे?
आता बरी आहे ना?
बरी आहेत ना?
हो, बरी आहे आता.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ठेव फोन मग. हा ओके.
हो हो, ठीक आहे, चालेल. बाई, सावकार थोडासा मला आहे ना लईच हे झालं, पगारला लईच. तेवढं घेते काढून, तेवढं तरी बरं होईल नाही का?
राम राम.
नमस्कार. या
राम राम. कसं काय, बरं आहे? लय निवांत.
बरंच म्हणावं लागला तर बसा.
अहो, तुमच्याकडे काम होतं.
बोला ना, काय काम होतं?
अहो, एक दहा हजार रुपये लागत होते.
दहा हजार?
दहा हजार लागत होते.
अहो अनेक दिवसापासून आहे ना ही व्याजाने पैसे देऊन देऊन आहे ना मी आता आहे ना किराणा भरायला योजित झालो.
हां. अरे अरे पण तुम्ही आता ते झालं तुमचं खरं, पण मला फार गरज होती.
अहो हा ना, गरजवानच लोक माझ्याकडे येत असतात.
मग आता नाही नाही दहा तर पाच तरी द्या.
अजिबात नाही, हजार रुपये सुद्धा नाहीये. काय झालं तुम्हाला खरं सांगू का?
अहो काय आता आता अहो तुमच्याकडे फार आशेने आलो होतो का.
मान्य आहे ना, मान्य आहे ना. अहो माझं दुःख तुम्हाला जर सांगितलं ना तर तुम्ही सुद्धा चक्रावून जाल, माहिती आहे का?
हां.
काय सांगा, हे पैसे देता देता आहे ना एका बाईनी ना मला चक्रात टाकलं, म्हणजे प्रेमामध्ये घेतलं ओढून, आणि मी आहे ना देत राहिलो देत राहिलो देत राहिलो तिला सारखे पैसे.
हम्म. हम्म, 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 हम्म,
एक कोटी रुपये जेवढे काही कमवेल होते ना तेवढेची तेवढे तिच्या हवाली केले.
हम्म.
आणि त्या बाईनं काय केलं, एक कोटीचा बंगला तिच्या नावानी करून घेतला.
अहो पण ते झालं, पण तुमच्याकडे लय आशेने आलो होतो मी त्या
बाईने मला लुटलं, आता मी काय करू सांगा ना.
पण काहीतरी नाही हजार तरी द्या.
नाही, पाचशे रुपये सुद्धा नाही हो. तुमचा वेळ आहे ना, दौडू नका, या तुम्ही.
मग हा, हा.
पाऊस येऊ राहिला, चला मी पण मध्ये जातो आता घरात.
चल. बरं.
मलाच खर्चायला पैसे नाही राहिले ना हो.
हम्म.
हा थोडक्यात म्हणजे पार मी भिकारचोट झालो, भिकारचोट त्या बाईच्या नादी लागल्यामुळं, माहितीये का?
आता आता हम्म.
लय वाईट परिस्थिती आहे माझी सुद्धा.
येतो मग आता.
हो या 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 या.
हा घ्या, पण बघात काहीतरी.
अहो नाही हो या.
वा.
काय लोक आहे हो. मी नाही नाही म्हणतो, पार मी भिकारचोट झालो तरी समोरचा माणूस ऐकायला तयार नाही ना. त्याची काय चूक आहे? मी त्यांना देत राहिलो देत राहिलो, त्यांना वाटतं चला वळण पडलं त्यांना सावकाराकडे जायचं. हा पण आता खरी परिस्थिती सांगून सुद्धा तो बाबा ऐका ना. घडी घडी हजार द्या आणि पाचशे द्या म्हणत सुटला. डोकुटाट झाली हो सगळी. ए शांता, ए शांता, अरे आहे का घरात शांता?
कोण आहे काय माहित बाई,
दार खोल ना. काय काय करू राहिले?
कोण तुम्ही?
बापरे, कोण तुम्ही?
हा
म्हणजे तुला मी ओळखू ना शांता?
हा
तुला हा सावकार ओळखू ना का?
नाही, कोण तुम्ही, कुठले, कुठून आले तुम्ही,
अरे बापरे, कमाल झाली हो. होतं नव्हतं ते सगळं मी तुला देत गेलो देत गेलो, आता मला घरात तर घे ना निदान.
कधी दिलं, काय दिलं तुम्ही?
अरे बापरे, अरे अरे घरात घे, मी सांगतो ना.
मग नाही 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 चालते बा बरं तुम्ही इथून, मी तुम्हाला ओळखत नाही अजिबात.
बापरे, चालते वा मला या सावकाराला?
हो हो.
अरे आता मला स्वतःला सावकार मानायची लाज वाटू राहिली.
अहो कोण सावकार तुम्ही, नाही ओळखत मी तुम्हाला.
हा मला मध्ये ते येऊ दे ना. मग काय
अहो मी नाही ओळखत तुम्हाला, अनोळखी लोकांना घरात नाही घेत मी.
मी काय म्हणतो, मला थोडे पैसे पाहिजे होते ना, मी होतं नव्हतं ते सगळं तुझ्या नावी करून दिलं.
हा
एक कोटीचा बंगला हा दिला तुला घेऊन.
कधी दिले तुम्ही मला?
अरे देवा, मला मध्ये येऊ दे, मग तुला मी सगळं काही तुला सगळं हकीकत.
मग नाही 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 मी काय इथं वाटायला बसेल काय पैसे?
हा
काय सावकार बिकर दिसते काय तुम्हाला?
नाही ना, तू सावकार नाही, मी सावकार होतो हे तर मान्य करशील ना तू?
मग मी तुम्हाला ओळखतच नाही.
नाही?
नाही,
अरे बापरे, काय बोलू राहिली तू?
चला वा इथून, काही माझा वेळ नका घालू रिकामा.
मला येऊ दे ना, माझं माझं घर
नाही नाही वा बाजूला, नका नका, माया माया इथे नका येऊ.
माझं घर आहे हे माझं.
कोण म्हटलं तुम्हाला? सरका.
अरे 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 हे देवा, काय करावं आता? हम्म होतं नव्हतं ते सगळं हिच्या हवाली केलं मी. एक कोटीचा बंगला घेऊन दिला आणि आता ओळख देईना. अरे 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 बरबाद झालो रे बाईच्या नादी लागून. बरेचसे शहाणे सुरते माणसं सांगतात बाईच्या नादी लागणं म्हणजे बरबाद होणं काम आहे. बाबा आज एक कोटी दीड कोटी किती किती प्रॉपर्टी होती माझी. हम्म समाजामध्ये काय वजन होतं माझं वालं. अरे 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 गेली बदलून दुनिया सारी तू वाचव रे हारी, गेली बदलून दुनिया सारी तू वाचव रे हारी, तू वाचव रे हारी, तू वाचव रे हारी, गेली बदलून दुनिया सारी तू वाचव रे हारी, गेली बदलून दुनिया सारी तू वाचव रे हारी. वाद लागल बाबू तुमचे मुलाला, एक दोन पैसा द्याओ या भिकाऱ्याला. आशीर्वाद लागल बाबू तुमचे मुलाला, काहीतरी खायला द्या भिकाऱ्याला. ओ बाई, काही शिळ पाका असेल द्या या भिकाऱ्याला. ओ सकाळचा जेवेल नाही मी, खूप भूक लागली. अरे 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 देवा, धर्म करा धर्म करा, धर्म पांडवाने केला. धर्म करा धर्म करा, धर्म पांडवाने केला. अंगी देव राबविला, अंगी देव राबविला. ओ साहेब, ओ सर, द्या ओ दहा रुपये द्या, दहा रुपये द्या. ओ सर, ओ मॅडम, दहा रुपये द्या ना, दहा रुपये द्या. काही खायला असेल तर द्या ओ मॅडम. धर्म करा धर्म करा, धर्म पांडवाने केला. ज्याने धर्म नाही केला त्याचा जन्म व्यर्थ गेला. धर्म करा धर्म करा, धर्म पांडवाने केला. अंगी देव राबविला, अंगी देव राबविला.